भुसावळ दुहेरी हत्याकांड प्रकरणातील मुख्य आरोपीला नाशिकमधून अटक. भुसावळ दुहेरी हत्याकांडानं जळगाव जिल्हा हादरून गेला आहे. बुधवारी रात्री भाजपाचे माजी नगरसेवक संतोष बारसे आणि त्यांचा मित्र सामाजिक कार्यकर्ते सुनील राखुंडे यांच्यावर अंधाधुंदपणे गोळ्या झाडून दोघांची हत्या करण्यात आली होती. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की, या प्रकरणी महत्त्वाची बातमी समोर आली आहे. मुख्य आरोपीला नाशिकमधून अटक करण्यात आली आहे. बुधवारी भुसावळ इथं रात्रीच्या सुमारास कारमधून प्रवास करणारे माजी नगरसेवक संतोष बारसे आणि त्यांचा मित्र सुनील राखुंडे यांच्यावर अंधाधुंदपणे अज्ञात व्यक्तींनी गोळीबार केला होता. यामध्ये दोघं मित्रांचा मृत्यू झाला होता. या दुहेरी हत्याकांडांमधील मुख्य सूत्रधार संशयित आरोपी करण पथरोडला नाशिक पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. नाशिक पोलीस आयुक्तालयाच्या गुंडाविरोधी पथकानं ही कारवाई केली. भुसावळ शहरातील मरीमाता मंदिराजवळ दबा धरून बसलेल्या हल्लेखोरांनी मोटारीत बसलेल्या बारसे तसंच राखुंडे यांच्यावर गोळ्या झाडल्या होत्या. यानंतर हल्लेखोर भुसावळसह जळगाव जिल्ह्यातून पसार झाले होते. जळगाव पोलिसांची विविध पथकं हल्लेखोरांच्या शोधात होती. 8 संशयितांपैकी एकाला भुसावळमधून तर दुसऱ्याला धुळे जिल्ह्यातील साक्रीमधून पथकानं ताब्यात घेतलं होतं. गोळीबार करणारा मुख्य संशयित हल्लेखोर हा मात्र फरार होता. दरम्यान करण पथरोडला गुंडाविरोधी पथकानं गुप्त माहितीच्या आधारे अटक केली आहे. त्याची अंगझडती घेतली असता कमरेला त्यानं 2 गावठी पिस्तूल लावलेले आढळून आले. तसंच त्याच्या ताब्यातून 5 जिवंत काडतुसंसुद्धा पोलिसांनी जप्त केली आहेत. अटकेनंतर त्याच्याकडून 2 गावठी कट्टे, मॅगझिन, 5 जिवंत काडतुसं जप्त करण्यात आली आहेत.